पुणे नाशिक रेल्वे मार्ग हा सिन्नर akole व संगमनेर मार्गे जावा या एकमुखी मागणीसाठी बोटा येथे विकास क्रांती सेना तसेच विविध संघटनांच्या वतीने 2 ते 2.5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आमदार अमोल खताळ हे आंदोलनस्थळी उपस्थित नव्हते. त्यांच्या मध्यस्थीने पत्नी नीलम खताळ यांनी आंदोलन स्थळावरून थेट पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना फोन लावत मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घडवून आणण्याचे साकडे घातले. त्यावर महानगरपालिका निवडणुका संपल्यानंतर लगेचच मुख्यमंत्र्यांच्या समवेत रेल्वे कृती समितीची बैठक घडवून आणू असे आश्वासन पालकमंत्र्यांनी आंदोलनकर्त्यांना भ्रमणध्वनीवरून दिले. त्यानंतर तब्बल 2 ते 2.5 तास चाललेला रास्तारोको आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात अकोलेचे आमदार किरण लहामटे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, माकपचे राज्य सचिव अजित नवले, बाजीराव दराडे, विनय सावंत यांच्यासह संगमनेर व akole तालुक्यातील विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी पुणे नाशिक रेल्वे मार्ग सिन्नर akole संगमनेर मार्गे गेला पाहिजे आणि देवठाण संगमनेर व बोटा येथे रेल्वे स्टेशन झाले पाहिजे या मागणीवर आम्ही सर्वजण ठाम आहोत. तसेच जोपर्यंत मुख्यमंत्र्यांबरोबर रेल्वे कृती समितीची बैठक होत नाही तोपर्यंत हा रास्ता रोको आंदोलन मागे घेतले जाणार नाही. वेळेप्रसंगी जेलमध्ये जाण्याची वेळ जरी आली तरी आम्ही मागे हटणार नाही, असा इशारा ज्येष्ठ नेते कारभारी उगले, जालिंदर वाकचौरे, बाजीराव दराडे, महेश नवले, जनार्दन आहेर, चंद्रकांत घुले, अजय फटांगरे, जालिंदर गागरे, किशोर डोके, गणपत फुलवडे, ज्ञानदेव गडगे, गौरव डोंगरे व सुहास वाळुंज आदींनी दिला आहे. या आंदोलनामागची भूमिका विकास क्रांती सेनेचे संतोष फापाळे, भगवान काळे, पत्रकार सतीश फापाळे यांनी उपस्थितांसमोर स्पष्ट केली. Sangamner Akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole.
सन्माननीय आपले आमदार महोदय आणि इतर जमलेले सर्व सकाळी आणि जमलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या या रेल्वेच्या संदर्भामध्ये मी गेल्या महापालिका निवडणुकीच्या अगोदर स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि आपली संगमनेर रेल्वे देवठाण मार्गे जावी असं निवेदन दिलेलं आहे. आता या महापालिका निवडणुका सुरू असल्यामुळे त्याला वेळ मिळाला नाही. त्याबरोबर मी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव त्यांच्याशी माझं फोनवर बोलणं झालं. त्यांनी आता मान्य केलं, त्यांनी आता सगळे मला भेटायला यायचे आहे. त्याने आता मान्य केलं, आज आपल्या सगळे सगळे देतो म्हटले ते. आता हे उद्या 15चं मतदान 16चे मतदान झाल्यानंतर मी आजच किंवा उद्या मुख्यमंत्री महोदयाशी बोलू, करू की आपले काही रेल्वे मंत्र्यांचा वेळ मिळत असेल त्यांना भेटू आपण. आपला शेवटी प्रश्न मार्गी लागला पाहिजे.
होत आहे. कारण त्याच्यामध्ये काही विनाकारण रेल्वे देवठाण मागे जाणार होतो अगोदर, नंतर मग 21 तारीख बदलला, ते संगमनेर करा, त्या देवठाण वगैरे असे वेगवेगळे पदप्रवाह झाले त्याच्यामध्ये. आता जर राजकारण करण्यापेक्षा आता लोकशाही असे काही सांगण्याची गरज नाही, परंतु मला वाटतं की आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यांना या महापालिका निवडणुकीनंतर वेळ देतो म्हटलेली आहे आणि त्याचबरोबर रेल्वे मंत्र्यांची वेळ मिळाली, आपण सगळे मिळून शिष्टमंडळ घेऊन जाऊ. तर सगळ्यांना विनंती आहे आता की आपल्या भावना मी पूर्ण आदर करतो, तुमच्या मागण्यावर मी 100% आहे, माझी काही वेगळी भूमिका नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपले आंदोलन स्थगित करावं आणि माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मिळेल किंवा रेल्वे मंत्र्यांशी आपण सगळे मिळून त्यांना भेटू.
साहेब, एक विनंती आहे माझी.
हा.
साहेब नमस्ते, मी डॉक्टर अजित नवले बोलतो. आपण फोन केला, आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो. आमची काळजी इतकीच आहे की 1 फेब्रुवारीला केंद्रीय बजेट मांडलं जातं आणि त्याची सगळी प्रक्रिया त्याच्या पूर्वी एक महिन्यामध्ये पूर्ण होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आम्हाला काळजी इतकी आहे की आपण जर खूप वेळ यामध्ये प्रक्रियेमध्ये घातला आणि ह्या बजेटमध्ये जर त्याचं प्रोव्हिजन झालं नाही आणि जो मार्ग ऑलरेडी बदलला आहे त्याच्यासाठीचा पुनरुच्चार जर केंद्रीय बजेटमध्ये झाला तर आपल्याला वर्षभर थांबावं लागेल. आणि मग त्यावेळी आपण स्वतः सकारात्मक आहात, मुख्यमंत्री साहेब सकारात्मक आहेत, आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार सकारात्मक आहेत, खासदार साहेब सकारात्मक आहेत. एवढी सकारात्मकता असून सुद्धा केंद्रीय बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे परत वर्षभर आपल्याला काही करता येणार नाही, ही काळजी आम्हाला वाटते. आणि म्हणून आपल्याला विनंती आम्ही करतोय की खूप ताकदीनं लवकरात लवकर 20 तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर जर आपण भेटू शकलो आणि तातडीनं मुख्यमंत्री साहेब आणि आपण नेतृत्व करत जर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे हे जर आपण जाऊ शकलो तरच आपल्याला 1 फेब्रुवारीच्या आत निर्णय घेता येईल. आपण ते करावा, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण तो पुढाकार घ्यावा अशी विनंती आम्ही सगळ्या आंदोलकांच्या वतीनं आपल्याला करतोय.
राजेंद्र, आज तुमच्या भावना मी समजू शकतो, म्हणून मी म्हटलं ना की आता 16 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांशी आज या बोलून त्यांच्या जोडीप्रमाणे आपण जर 17-18 तारखेला वेळ घेऊ शकलो तर जास्त आपल्याला लवकर प्रयत्न आणि 19-20 तारखेदरम्यान, 19 तारखेदरम्यान मी रेल्वे मंत्र्यांची वेळ मागितली आहे, पण त्यांची आपल्याला वेळ.
आमदार साहेब.
मग आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरून त्या पद्धतीने त्यांच्या काही सकारात्मक भूमिका असल्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरा करू. 18-19 तारखेला त्यांना विनंती करतो साहेबांना मी, 17-18 तारखेला कधी वेळ असेल त्याप्रमाणे त्यांनी ताबडतोब भेटू.
पालकमंत्री महोदय नमस्कार, किरण लामटे बोलतोय.
बोला बोला, नमस्कार नमस्कार, बोला.
साहेब, जर 20 तारखेच्या आत जर वेळ भेटली तर सर्वात चांगलं राहील. म्हणजे आम्ही पण असे आग्रही नाही आहेत का 15 तारखेपर्यंत निवडणूक आहेत, 16ला निकाल आहेत, त्याच्या आत भेटावी असे आम्ही पण आग्रही नाही, पण 20 तारखेच्या आत भेट द्यावी आणि तुमच्या नेतृत्वाखाली 19 तारखेच्या दरम्यान संगमनेरला प्रांत कार्यालयामध्ये कलेक्टरांसह तुमची एक बैठक करावी विनंती आहे.
नाही, बैठक आपण प्रांतांची तर सॉरी जिल्हाधिकारी सभेत लवकर करू, परंतु हे माझा आग्रह आपल्यासारखाच आहे.
हो
मी स्वतः मुख्यमंत्री महोदयांशी बोलून आता 19 तारखेचा वेळ मिळाली आपल्याला सीएम साहेबांची, म्हणजे आपल्याला पण आपण सगळे शिष्टमंडळ त्यांना भेटायला मी प्रयत्न करतो.
हो हो हो.
20 तारखेच्या अगोदर आपण त्याची भेट घेण्याचा प्रयत्न 100% वेळ मिळेल. आणि रेल्वे मंत्र्याचा माझा साहेब तुम्ही त्यांना प्रयत्न केला त्यावर वेळ मिळावा म्हणून त्याला विनंती केली मी.
सर्व akole आणि संगमनेर मायबाप जनतेच्या वतीनं पालकमंत्री महोदय तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
विनंती आहे.
आपण जे ऐकत आलोय की हे सगळ्यांच्या तोंडून ऐकतेय की जे लहान भाऊ मोठा भाऊ, लहान भाऊ मोठा भाऊ, हे काय मला माहित नाही. पण माझं एवढं जनतेलाही म्हणणं आहे आणि सगळ्यांनाच म्हणणं आहे, जर तुम्ही नगर जिल्ह्याची संगमनेरवाल्यांची तहान भागवताय तर देणारा हा मोठा असतो. तर त्याप्रमाणे तुम्ही मोठेच झाले, आम्ही तुमच्या खाली लहानच आहोत. कारण की ही जनता जेव्हा नदीला पाणी नसतं ना तेव्हा कळतं की तळमळीने वरतून पाणी येणार आहे. ते आशेने असे वरती मान करून बघतात की वरतून कधी पाणी येतंय. तर माझं हे सगळ्या जनतेला सांगणं इच्छा म्हणजे मनोमन मी एक छोटी एक सगळ्यांची एक त्याप्रमाणे मी आज भाऊ म्हणते यांना की माझंही कळकळीचं जे काही लहान मोठं लहान मोठं हे सोडून द्या, जे झालं ते सोडून द्या, पण खरं तुम्ही मनाने मोठे आहेत म्हणून कुठेतरी आज संपूर्ण नगर जिल्हा सुखी आहे. पाण्याने ओला म्हणतो ना आपण, ओला दुष्काळ म्हणजे प्रत्येकाच्या घराघरात पाणी आहे. आपल्या माता भगिनींच्या डोक्यावरचाही हंडा उतरला आहे. आणि जो हंडा जो साकूर पठार भागातला महिलांचा भाऊ जसे आमदार म्हणजे प्रचारासाठी फिरायला लागले तसं त्यांचं म्हणणं होतं की भाऊ हा आमचा हंडा उतरला पाहिजे, तर भाऊंनी शब्दाला जागले आणि आज कुठेतरी आपल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरला आहे. म्हणजे खरं तर मोठे तुम्हीच आहे आणि सदैव तुम्हीच मोठे राहणार आहे. तुमच्या पाठोपाठ आम्ही सुद्धा मोठेच होणार आणि मोठ्यापणाच सगळे घेऊन पुढे जाऊ आपण.
ताई, कुठेतरी एक भाऊ शब्दाला जागलाय, परंतु एक भाऊ म्हटला होता की कंसात अकोल्याचं नाव घेतो. अद्याप अकोल्याचं कंसात तर नाहीच नाही, पण बाजूला काढायला तयार दिसतंय.
हे बघा, आता परत तिथे झालं, जर या जनतेच्या हितासाठी जर ते आमदार आणि हे आमदार ह्या तालुक्याचे आणि त्या तालुक्याचे जर तुमच्या जनतेसाठी खंबीरपणे उभे आहे तर कोण काय म्हणाल आणि कोण काय म्हणाल पेक्षा आपण जनता म्हणतोय आपलं जे म्हणणं आहे की जे हायस्पीड पुणे नाशिक रेल्वे आहे ती सिन्नर, akole, Sangamner, बोटा, आळेफाटा मार्गेच पुण्याला जाणार. तर नक्कीच ह्याच्या पाठीशी तुमचे दोन भाऊ खंबीर तुमच्या पाठीशी उभे आहे, त्यांच्या पाठीशी पालकमंत्री उभे आहे, त्यांच्या पाठीमागे मुख्यमंत्री उपमुख्य उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा उभे आहे. तर आता आपण बघतोय की आपलं परत तिथेच राजकारण आणू नये म्हणतात, पण हा प्रश्न येतोच का केंद्रातही आपलंच सरकार आहे, राज्यातही आपलंच सरकार आहे, तालुक्यातही आपलंच सरकार आहे आणि आपल्या घराघरातही आपलंच सरकार चालते. तर आपण ह्या संधीचं आपण सगळं सोनं करा, एक एकोप्याने राहा, एक जुटीने राहा आणि कुठंतरी लहान मोठं सोडून द्या, असेच एकत्र येऊन या पूर्णत्वास जाऊ. आज साहेबांनी, आपल्या पालकमंत्री साहेबांनी त्यांच्या संपर्कात, जरी आज आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील उपस्थित नव्हते, पण त्यांचा त्यांचा कंटिन्यू फोन चालू होता आणि या आंदोलनासाठी त्यांचं विचारणं प्रत्येक प्रत्येक मिनिटाला ते अपडेट घेत होते की कुठपर्यंत आलं, काय झालं, कसं काय. मग साहेब बोलले, आपल्याला शब्द दिला की 20 तारखेच्या आत आपण म्हणजे 18-19 तारखेलाच मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहोत. नंतर पुढे आपलं म्हणणं मांडणार आहे की जे 1 फेब्रुवारीच्या आत जे बजेट आपण सादर करणार आहे त्याच्या आधी सगळ्या बैठका घेऊन सगळं शिष्टमंडळ एकत्र घेऊन सगळ्यांचा हा प्रश्न सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. तर नक्कीच आज जे काही भाऊ बोलले, भाऊ हे भाऊ ते भाऊ आणि तुम्ही सर्व जनता, कारण की हे एकानी होत नाही, जे गाव करील ते गावच करील, म्हणजे गाव करील तो राव करणार नाही. तर तुम्ही आमच्या सोबत आहे, असे सोबत पुढे पुढे जाऊ आणि आपला हा प्रश्न पूर्णत्वास नेऊ.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.